च्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. देशाचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून सी.पी. राधाकृष्णन यांनी आज पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. राष्ट्रपती भवनात झालेल्या या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राधाकृष्णन यांना पदाची शपथ दिली.
I
I, Chandrapuram Ponnusamy Radhakrishnan,
do swear in the name of God
do swear in the name of God
that I will bear true faith and allegiance
that I will bear true faith and allegiance
to the Constitution of India
to the Constitution of India
as by law established,
as by law established,
and that I will faithfully discharge the duty
and that I will faithfully discharge the duty
upon which I am about to enter.
upon which I am about to enter.
यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सरन्यायाधीश भूषण गवई, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड, अनेक केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विविध राज्यांचे मुख्यमंत्री तसंच राजकीय नेते उपस्थित होते. उपराष्ट्रपती पदाची शपथ घेतल्यानंतर सी.पी. राधाकृष्णन यांनी राजघाट इथं जाऊन महात्मा गांधीजींच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि त्यांना आदरांजली वाहिली. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्याही समाधीस्थळावर पुष्प अर्पण करून राधाकृष्णन यांनी आदरांजली वाहिली. त्यांनी आज उपराष्ट्रपती पदाचा कार्यभारही स्वीकारला. सी.पी. राधाकृष्णन यांनी काल महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा राजीनामा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सुपूर्द केला. महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची जबाबदारी सध्या गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे सोपवण्यात आली आहे.